Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
2022-23 महाराष्ट्र राज्याचा सन 2022-23 अर्थसंकल्पावर सर्वसाधारण चर्चेमध्ये मला विचार व्यक्त करण्याकरता संधी दिल्याबद्दल आपले आभार.
यांच्यानंतर तुम्ही आहे लगेच.
सभापती महोदय,
Parinay Phuke, blue eyed boy,
खोटे सिक्के जो खुद नहीं चले बाजार में, वो भी कमियां खोज रहे आज मेरी किरदार में.
यांच्यानंतर लगेच तुमचं. पडळकर, पडळकर.
महाराष्ट्राच्या खोटे सिक्के जो खुद चले नहीं बाजार में, वो भी कमियां खोज रहे आज मेरी किरदार में. महाराष्ट्र महाविकास आघाडी सरकारचं नेतृत्व आदरणीय उद्धवजी करतायत आणि उद्धवजींची जी प्रतिमा आहे, ये अलग बात है कि खामोश खड़े रहते हैं. सुनो दटके साहब, ये अलग बात है कि खामोश खड़े रहते हैं, फिर भी जो लोग बड़े हैं वो बड़े रहते हैं.
थांबा जरा.
ऐसे दरवेशों से मिलता है हमारा शिजरा, जिनके जूतों में दिल्ली के कई ताज पड़े रहते हैं. आज शिजरा जिनके ऐसे दरवेशों से मिलता है हमारा शिजरा, महाविकास आघाडीचा ग्रुप,
समूह, समूह, समूह.
झुंड नहीं टीम कहिए. गँगस्टारांना गँगच दिसेल, झुंड झुंड आणि टीम, जो टीम वर्क आहे, जे गँगस्टर आहेत त्यांना गँगच दिसेल.
आज तर आज विरोधी पक्ष फार खुश दिसतोय मला. विरोधी पक्ष फार आनंदात दिसतोय सगळा.
प्रथम महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय उद्धवजी ठाकरे साहेब, ऐकू द्या राव, असं मी जास्त वेळ मागून घेईल सभापती महोदय. तसंच सन्माननीय सदस्य प्रसाद लाड साहेबांनी 22 मिनिटं घेतलीत, पण मी तेवढा वेळ सभागृहाचा निश्चितच घेणार नाही. पण काही महत्वाच्या गोष्टींवर मला या ठिकाणी बोलायचं आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्वांना माहित आहे काय कोरोनाचं कसं संकट होतं. तौक्ते वादळ आलं, चक्रीवादळ आलं, कोरोनाचं संकट आलं, म्हणजे रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग असं जे तुकाराम महाराजांनी म्हटलेलं आहे, तसं या सरकार जसं सत्तेवर आलं तसे अनेक संकट येत गेली रणजित पाटील साहेब या सरकारवर, तौक्ते वादळ, चक्रीवादळ. पण राज्याचे मुख्यमंत्री माननीय उद्धव ठाकरे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा यांचं मनापासून मी अभिनंदन करतो की गेले 2 वर्ष कोरोना महामारीच्या अवघड काळात या महामारीचा सामना सुद्धा मोठ्या धैर्यानं व आपल्या कार्यकुशल कामातून माननीय मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांनी सर्व वरिष्ठ मंत्री यांच्या सहकार्यातून महाराष्ट्राला या संकटातून सावरलं, हे निश्चितच कौतुकास्पद आहे. मी म्हणत नाही सभापती महोदय, प्रोजेक्ट टुडेचा जो अहवाल आहे त्या अहवालानुसार ऑक्टोबर ते डिसेंबर 2020च्या दरम्यान नवीन गुंतवणूक आकर्षित करून घेण्यात महाराष्ट्र हा देशात पहिल्या स्थानावर होता. आता महाराष्ट्राच्या आर्थिक पाहणी अहवालानुसार देशातील परदेशी गुंतवणुकीचा महाराष्ट्राचा 28% वाटा आहे. तसेच यंदा भारताचा विकास दर 8.9% असला तरी महाराष्ट्राचा विकास दर 12% जाऊन पोहोचलेला आहे. राज्याचं नेतृत्व तर काही मोदीजी करत नाहीत किंवा ज्यांना विकास पुरुष म्हणून आपण आतापर्यंत त्यांचा गौरव केला ते पण राज्याचं नेतृत्व करत नाहीत. राज्याचं नेतृत्व आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब करतायत. त्यामुळं महाराष्ट्राचा हा विकास परग्रहावरच्या कोण्या माणसाने केलेला नाही, पण एखाद्या सरकारला सतत बदनाम करायचं आणि त्या सरकारतर्फे जर काही चांगल्या गोष्टी घडून येत असतील तर त्या मान्यच करायच्या नाहीत. याशिवाय कोणी विकासच करू शकत नाही.
त्यानंतर अंबादास दानवे.
विकास शब्दाबद्दल प्रसाद लाडांनी बरंच काही बोललं.
अंबादास दानवे हे झालं की जयंतराव पाटील घेऊ.
विकास शब्दाचा मागच्या 5 वर्षात तर दराळे साहेब इतका धसका महाराष्ट्राच्या जनतेने घेतला की नवीन बाळ झालं तर त्याचं नाव विकास ठेवायचं का यावर सुद्धा साशंकता निर्माण व्हायची, कारण मागील 5 वर्षात महाराष्ट्राने विकासच पाहिला नव्हता.
मला राजूरकरांना इथे बसायला बोलवा. 10 मिनिटांनी आले 10 मिनिट. हां, बोला ना, बोला. त्यांना मला 10-15 मिनिटं
राज्याला व राज्यातील जनतेला प्रगतीपथावर नेणारा विकासाचा पंचसूत्री संकल्प करत कोरोना महामारीमुळे मंदावलेल्या राज्याचा आर्थिक विकासाला गती देणारा व सर्व समाज घटकांना न्याय देणारा हा अर्थसंकल्प आहे. सभापती महोदया, आपला जीडीपी केंद्र सरकारचा घसरलेला, त्यात केंद्र सरकारने आपला जीएसटीचा पैसा थकवलेला, अशा वेळेस सुद्धा आमदारांना त्यांचा पूर्ण विकास निधी आदरणीय दादांनी दिला. इतकंच नाही तर घवघवीत त्यात वाढ पण केली आणि त्यातला 1 कोटी रुपये कोरोना करता त्यांनी ठेवावे, त्यावर खर्च करावे. केंद्र सरकारने एक छदाम सुद्धा दिलेला नसताना महाराष्ट्र सरकारने दटके साहेबांसहित सर्व आमदारांना त्यांचा स्थानिक आमदार विकास निधी दिला. अर्थसंकल्प किती परिपूर्ण असला दटके साहेब तरी विरोधकांना त्यामध्ये उणिवा दिसणारच आहे. विरोधक शेवटी उणिवा शोधतील. तुकाराम महाराज म्हणतात, गाणार साहेब, आंधळ्यासी जन अवघेची आंधळे, डोळ्यासी डोळे कारण दृष्टी नाही. तो अभंग मी शेवटी सांगणार आहे. पण हे नित्याचं झालं आहे की कोरोना महासाथीतून सावरत असताना लढाई अजून संपलेली नाही, त्यामुळे बढाई मारणाऱ्यांनी मोठ्या बढाई मारण्यात अर्थ नाही, यातून काहीच साध्य होणार नाही. संदेश यातून एकच घ्यावा, कारण महाराष्ट्रासारख्या औद्योगिक दृष्ट्या अत्यंत पुढारलेल्या परंतु कोरोनाचा इतर राज्यांपेक्षा अधिक प्रभाव राहिलेला असताना त्याचे भान राखून प्रदीर्घ काळाची लढाई असल्याने दिशादर्शन धोरण, सातत्य, आत्मविश्वास आणि सबुरीची गरज असल्याचे मान्य अर्थमंत्र्यांनी या अर्थसंकल्पातून मोठा निर्धार दाखवून दिला आहे. कोरोनाग्रस्त अर्थव्यवस्था परत रुळावर आणण्याचे प्रयत्न देशभरात सुरू आहेत.
हां
तिसरी लाट नियोजनातून आटोक्यात आली, त्यामुळे निर्बंध शीतलीकरणातून आर्थिक आणि व्यापारीकरणाची दारे हळूहळू खुली होत आहेत.
हां, चालेल चालेल. अंबादास त्याला सांगा फक्त जयंताला आणि त्याला सांगा की 2 नंतर आम्ही तुम्हाला घेतो म्हणून.
सभापती महोदय, मी त्या आकड्यांचा खेळ मांडणार नाही. विरोधी पक्षातून आकड्यांचे खेळ आले, पण त्यांचं तेरा मेरा मनवा एक कैसा होई रे, तू कहे कागज लेखी और मैं कहूं आखन देखी रे.
एकांचा पर्याय फुके घ्यायचे. परिणय फुके घ्यायचे. अंबादास दानवे झाले की परिणय फुके.
महाराष्ट्रात ज्या ज्यावेळी संकट आली, वादळ आली, त्यावेळी प्रत्यक्ष फील्डवर जाऊन पाहणी आदरणीय पवार साहेब असतील, आदरणीय दादा असतील, आदरणीय महाविकास आघाडी सरकारचे मुख्यमंत्री असतील, या सर्वांनी त्या ठिकाणी केली. म्हणून आम्ही जे ग्राउंड रियालिटी आहे तेच या निमित्तानं मांडण्याचा सातत्यानं प्रयत्न करत आहोत.
काय झाले, दोन नंबर दोघांचे गेले, बावनकुळ्यांचे पण गेले आणि परिणय फुकेचे.
महाराष्ट्र महाविकास आघाडी सरकारमध्ये निश्चितच महाराष्ट्राच्या दृष्टीनं एक आशादायी चित्र महाराष्ट्रात निर्माण झालेलं आहे.
तुम्हीच दिलाय, चेंज करून घ्या.
यामध्ये संकटाच्या काळात सुद्धा मोठा हुशारीने मार्ग काढत माननीय अर्थमंत्र्यांनी कृषी, आरोग्य, दळणवळण, मनुष्यबळ आणि उद्योग या पंचसूत्रीवर भर दिला.
बोलायला बाजू करा नंतर.
यासाठी लक्षणीय तरतुदी करत राज्याची अर्थव्यवस्था पुन्हा रुळावर आणण्याचा व दूरदृष्टीने निर्णय घेऊन राज्याला प्रगतीच्या दिशेने नेण्याचा हा प्रामाणिक प्रयत्न झालेला आहे.
आता याच्यानंतर दानवे घ्यायचे. अंबादास दानव्यांच्या नंतर मग भाजप बावनकुळे, मग जयंत पाटील, अंबादास दानवे,
शेतीच्या बाबतीत अनेक लोक या ठिकाणी बोलले की शेतकऱ्याच्या तोंडाला पाने पुसली.
बावनकुळे, दानवे, बावनकुळे, मग जयंत पाटील.
मग राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा उल्लेख झाला. राष्ट्रसंतांनी ग्रामगीता ग्रंथ लिहिलेला आहे. त्या ग्रामगीतेमध्ये त्यांनी अर्पण पत्रिका लिहिलेली आहे की तुझ्या श्रमास प्रतिष्ठा मिळो आणि सकळांचे लक्ष तुझकडे वळो, मानवतेचे तेज झळझळो विश्वा माझी या योगे. या राष्ट्रसंतांच्या ग्रामगीतेला सामोरे ठेवून महाराष्ट्र महाविकास आघाडी सरकारने शेतकऱ्याला केंद्रबिंदू मानलेला आहे. शेती राज्याच्या केंद्रस्थानी असणारा विषय, त्यामुळे बळीराजाला दिलासा देणाऱ्या अनेक योजना या अर्थसंकल्पामध्ये माननीय अर्थमंत्री अजितदादांनी मांडल्या. भूविकास बँकेचा मागा उल्लेख लाड साहेबांनी केला. भूविकास बँकेच्या 964 थकबाकीदार शेतकऱ्यांना 934 कोटींचं कर्ज माफ केलं आहे. नियमित कर्ज फेडणाऱ्या राज्यातील 20 लाख शेतकऱ्यांना प्रत्येकी 50,000 अनुदान देण्याची योजना सरकारने अर्थसंकल्पात आणल्याने त्याबद्दल त्यांचे आभार व त्याचबरोबर 306 कृषी उत्पन्न बाजार समित्यांच्या बळकटीकरणासाठी 2000 कोटी रुपयांची योजना जाहीर केली आहे. बाजार समित्यांनी पायाभूत सुविधांसाठी घेतलेल्या कर्जावरील व्याजाची 100% परतफेड शासनाकडून करण्यात येणार आहे. शेतमालासाठी किमान आधारभूत किंमत, कृषी निर्यात धोरण, डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजनेअंतर्गत सन 2022-23 मध्ये 911 कोटी रुपये निधी सुमारे 43,12,000 शेतकऱ्यांना उपलब्ध करून देण्यात येईल. अशा अनेक योजना शेतकऱ्यांच्या आणि बळीराजाच्या हिताच्या दृष्टीने महाराष्ट्र महाविकास आघाडी सरकारने मांडण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. देशी गाई म्हशीची उत्पादकता वाढवण्याकरता विदर्भ, मराठवाडा आणि उर्वरित महाराष्ट्रासाठी प्रत्येकी एक अशा एकूण 3 मोबाईल प्रयोगशाळा स्थापन करण्यात येणार असल्यामुळे शेतकऱ्यांना उच्च उत्पादन क्षमता असणाऱ्या गाई म्हशी उपलब्ध होणार आहेत. सभापती महोदय, महाराष्ट्राचा हा अर्थसंकल्प शेतकऱ्यांच्या दृष्टीने दिलासा देणारा आहेच, याबद्दल शंका असण्याचं काही कारण नाही. या अर्थसंकल्पाचं जर एका शब्दात वर्णन करायचं असेल तर 4 राज्याच्या निवडणुकीचा जो उसना आनंद विरोधकांना झाला होता, दुसऱ्या दिवशी अर्थसंकल्प ऐकल्याबरोबर तो आनंद त्यांचा हवेत विरघडून गेला. असा हा अर्थसंकल्प शेतकऱ्यांच्या दृष्टीनं शेतकऱ्यांना न्याय देणारा ठरलेला आहे. शेतकऱ्यांची उत्पादकता प्रगतिशील शेतकऱ्यांच्या बरोबरीने आणण्यासाठी येत्या 3 वर्षात 1000 कोटी रुपये निधी देण्यात आला आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री शाश्वत सिंचन योजना महिला शेतकऱ्यांसाठी राखीव 30% तरतूद वाढवून 50% करण्यात आली आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेत बदल करण्याची विनंती माननीय पंतप्रधान यांना भेटून माननीय अर्थमंत्री श्री अजितदादा पवार साहेब यांनी केली होती, ती मान्य झाली नाही. याबाबत राज्य सरकार अन्य पर्यायांचा विचार करेल असे स्पष्टपणे अर्थसंकल्पीय भाषणातून आदरणीय अर्थमंत्र्यांनी सांगितले आहे. त्यामुळे आघाडी सरकार हे कायम शेतकऱ्यांच्या पाठीशी व त्यांच्या हिताचे निर्णय घेण्याकरता सक्षम आहे असे या अर्थसंकल्पातून दिसून येते. धार्मिक आणि ऐतिहासिक स्थळांचा जर विचार सभापती महोदय केला तर अष्टविनायक, पंढरपूर देवस्थान याबरोबर स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त महापुरुषांची संबंधित गावातील 10 शाळा करता 10 कोटी रुपये देण्यात आले. त्यात गाडगे बाबांचं जन्मगाव आहे, राष्ट्रसंतांचं तुकडोजी महाराजांचं जन्मगाव आहे, सावित्रीबाई फुले, महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या शाळेमध्ये शिकले ती प्रथम शाळा, याकरिता महाराष्ट्र महाविकास आघाडी सरकारने 10 कोटी रुपये दिले, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. स्वातंत्र्य लढ्याशी निगडीत स्थळे मुंबई, पुणे, नागपूर येथे विकासासाठी तरतूद करण्यात आली आहे. रायगड किल्ला विकासाकरता तुम्हाला आठवत असेल सभापती महोदय, मागच्या सरकारच्या काळात किल्ले भाड्याने देण्याचा सुद्धा एक उपद्व्याप मागच्या सरकारने केला होता. मात्र या सरकारने महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांचे जे किल्ले आहेत त्यात रायगड किल्ल्याच्या विकासाकरता 100 कोटी रुपये, राजगड, तोरणा, शिवनेरी, सुधागड, विजयदुर्ग व सिंधुदुर्ग या 6 किल्ल्यांच्या विकासाकरता 14 कोटी रुपयांची तरतूद करून ऐतिहासिक वारसा जतन करण्याचा मानस महाविकास आघाडी सरकारने दाखवून दिलाय. त्याचप्रमाणे छत्रपती संभाजी महाराजांचा विषय मगा निघाला. संभाजी महाराजांचं नाव आलं की परत औरंगाबाद शहराचा मुद्दा उकरून काढण्याचं सातत्यानं विरोधकांकडून एक सुरू असतं. छत्रपती संभाजी महाराजांना आजपर्यंत उपेक्षितच ठेवलं गेलं. संपवलं एक दोनच मिनिटं का हो, आम्ही चांगलं बोलतो ते काय सहन होत नाही. हा, छत्रपती मुद्दा संपेल ना, केंद्र सरकारने परवानगी द्यावी आणि औरंगाबादचं संभाजीनगर होतं, केंद्र सरकारने अडवून ठेवलेलं आहे. महाराष्ट्राला माहित आहे छत्रपती संभाजी महाराजांचा मुद्दा आला की परत एक धर्माचं राजकारण केलं जातं. आजपर्यंत छत्रपती संभाजी महाराजांना उपेक्षितच ठेवलं गेलं. इतकंच काय तर मागच्या काळात चुकीचा इतिहास सांगणाऱ्यांना पण पुरस्कृत केलं गेलं. पण माझ्या महाविकास आघाडी सरकारने भीमा इंद्रायणी तिरी वळू तुडा संगमावरी, मृत्युंजय संभाजी पाहून मृत्यूही थिजला आणि बाळ इथे निजला, शिवाचा बाळ इथे निजला. ज्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांनी औरंगजेबाशी लढताना उत्तर प्रदेशनी तरी औरंगजेबाचं मांडलिकत्व स्वीकारलेलं आहे, पण महाराष्ट्राने छत्रपती संभाजी महाराजांच्या नेतृत्वात औरंगजेबाशी मृत्यूच्या शेवटच्या क्षणापर्यंत लढा दिलाय. तो स्थळ म्हणजे वडू तुळापूर. या ठिकाणी महाराष्ट्र सरकारने 250 कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. फुले शाहू बाबासाहेब आंबेडकर यांच्याच विचारधारेचा आदर्श ठेवत आघाडी शासनाने महात्मा ज्योतिराव फुले स्मारक, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या महान सुधारक समाज सुधारक दाम्पत्याचे निवासस्थान, महात्मा फुले वाडा, राज्य संरक्षित वारसा स्थळ असलेल्या स्मारकाच्या विस्तारीकरणाकरता 100 कोटी निधीची तरतूद केलेली आहे. त्याचप्रमाणे राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या स्मारकासाठी राजगडाच्या पायथ्याशी असलेल्या छत्रपती संभाजी राजांच्या मातोश्री महाराणी सईबाई राणीसाहेब स्मृतीस्थळ यांच्या विकासाकरता 10 कोटी रुपये तरतूद करून महाराष्ट्राच्या थोर वारसांच्या विचारांचा ठेवा जतन करण्याचा व तो पुढील पिढीला मार्गदर्शक व्हावा, यातून त्यांचे विचार आणि कार्य यांचा प्रचार प्रसार व्हावा याकरता या अर्थसंकल्पात चांगली तरतूद केलेली आहे. त्याबद्दल सुद्धा मी या ठिकाणी सरकारचे आभार मानतो. शेतकऱ्याला केंद्रबिंदू मानून हा अर्थसंकल्प डोळ्यासमोर ठेवल्यानंतर पाहुनी सौख्य माझे देवेंद्र तोही लाजे, शांती सदा विराजे या झोपडीत माझ्या, असं राष्ट्रसंतांचं भजन आठवल्याशिवाय राहत नाही. पण दटके साहेब, तुफान तो इस शहर में, शेवटचे 2 मिनिटं आहेत सभापती महोदय, तूफान तो इस शहर में अक्सर आता है. सुनो कपिल पाटिल साहब, शेर सुनो शेर. तूफान तो इस शहर में अक्सर आता है, देखे अब के किसका नंबर आता है. यारों की दांत भी बहुत जहरीले है, यारों के दांत भी बहुत जहरीले है, लेकिन हमको भी सांपों का मंत्र आता है. एवढं तुम्हाला या निमित्तानं सांगतो. आणि शेवटी या सुंदर अर्थसंकल्पावर, हे गालिबने म्हटलं, मी नाही म्हटलं, सांगतो, बोलतो, माझा अकोला जिल्ह्यावर बोलतो, इथे वसंतजी बसलेले आहेत, रणजित पाटील साहेब पण होते. बरं झालं तुम्ही आज याच्यावर आहात. सभापती महोदय, शेवटी एकच सांगतो, हा इतका सुंदर अर्थसंकल्प महाराष्ट्राच्या कोणाचं?
एक मिनिट, एकच मिनिट, संपत आला.
हो, बावनकुळे साहेब, एका मिनिटात.
बोला बोला.
इतका सुंदर महाविकास आघाडी सरकारने अर्थसंकल्प खालच्या सभागृहात आदरणीय अजितदादांनी आणि वरच्या सभागृहात आदरणीय शंभूराज देसाई साहेबांनी या ठिकाणी मांडला, तरी सुद्धा सातत्यानं विरोधक टीका करतायत. यावर तुकाराम महाराजांनी रणजित पाटील साहेब एक उत्तर दिलंय, ऐका. आंधळ्यासी जन अवघेची आंधळे, आपण आसी डोळे दृष्टी नाही. हे विरोधकांसाठी आहे का? तुकाराम महाराजांचा अभंग या पवित्र सभागृहात चाललाच पाहिजे. आंधळ्यासी जन अवघेची आंधळे, आपण अशी डोळे दृष्टी नाही, रोग्या विषतुल्य लागे हे मिष्टान्न, तोंडाशी कारण चवी नाही, तुका म्हणे शुद्ध नाही जो आपण, तया त्रिभुवन अवघे खोटे. जी माणसं स्वतःच शुद्ध नाहीत त्यांना सगळं खोटंच दिसतं, त्यामुळं या त्रिभुवन खोटं दिसतं. त्यामुळं हा अर्थसंकल्प निश्चितच चांगला मांडलाय. पण विदर्भाच्या दृष्टीनं महाराष्ट्रात अर्थमंत्री असतील, अर्थराज्यमंत्री असतील, यांचं लक्ष विदर्भावर आहे, त्यातल्या त्यात नागपूरवर आहे आणि विशेष लक्ष अकोल्यावर सुद्धा आहे. तर अकोल्यात सुद्धा दळणवळणाची साधनं असतील रणजित पाटील साहेब, आपल्या अकोल्यातले प्रश्न शेतकऱ्यांचे पानंद रस्त्याचे प्रश्न आहेत, त्यानंतर आपल्या आरोग्याचे प्रश्न आहेत, या सगळ्या प्रश्नावर सुद्धा आपण वारंवार पाठपुरावा करू. आणि निश्चितच जर या अर्थसंकल्पात काही कमी पडलं असेल, मी वाचणार ना, सभागृहातले किती सदस्य अर्थसंकल्प वाचतात मला माहित नाही, पण मी अर्थसंकल्प वाचणार आहे. तर विदर्भ असेल किंवा त्यातल्या त्यात अकोला जिल्हा जो आपला सर्वात महत्वाचा जिल्हा समजला जातो, त्या अकोला जिल्ह्याच्या डेव्हलपमेंटच्या दृष्टिकोनातून सुद्धा आपण पुढाकार घ्यावा. वसंतजी असतील, आपण 3 सभासद सदस्य आहोत आणि जर काही राहून गेलंच असेल तर आपण पाठपुरावा करू आणि आदरणीय अजितदादा आपल्याला भरभरून देतील. तुम्हालाही माहित आहे मागच्या काळात तुम्ही 8-8 खाते या राज्याची सांभाळलेले आहेत. अकोल्याचं विमानतळ पण सुरू झालं पाहिजे. नागपूरवाल्यांना जायला यायला सोपं आहे, पण अकोल्याला सुद्धा मुंबई जवळ असली पाहिजे, त्याकरता काही तरतूद करता आली झाली असेल तरी म्हणजे आभारच आहे, पण नसेल झाली तर आणखी आपण चांगला पाठपुरावा करू. महाविकास आघाडी सरकार आपल्याला नाराज करणार नाही. मला इथं बोलण्याची संधी दिली, माझी शायरी ऐकून घेतली, त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानून इथं थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक मिनिट दानवे साहेब, एक मिनिट.
एकच मिनिट. मध्य प्रदेशच्या सरकारच्या मालकीची नावे असलेली जमीन धारावीमध्ये 5 एकर जमीन महाराष्ट्र सरकारने मुंबई.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.